आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहत आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत लागू करण्यात आलेले वेतन आयोग व वेतनातील वाढ जाणून घ्या सविस्तर. स्वातंत्र्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना पहिला वेतन आयोग लागू करण्यात आलेला होता. त्यानंतर सर्वसाधारणपणे दहा वर्षाच्या अवधीनंतर नवीन सुधारित वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत लागू करण्यात आलेले वेतन आयोग व वेतनातील वाढ संदर्भात सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. पहिला वेतन आयोग हा स्वातंत्र्यानंतर लागू करण्यात आलेला होता, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये चाळीस टक्के इतकी वाढ करण्यात आली आहे. त्यानंतर सन एकोणीसशे एकोणसाठमध्ये दुसरा वेतन आयोग लागू करण्यात आला, ज्यामध्ये वेतनात तब्बल पन्नास टक्के वाढ करण्यात लागू करण्यात आली. तर त्यानंतर तिसरा वेतन आयोग हा एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये लागू करण्यात आला, ज्यात वेतनात पंचवीस टक्के इतकी वाढ लागू करण्यात आली. तर चौथा वेतन आयोग हा एकोणीसशे शहाऐंशी साली लागू करण्यात आला असून ज्यामध्ये वेतनात पस्तीस टक्के इतकी वाढ वेतनवाढ लागू करण्यात आली. तर प पा पाचवा वेतन आयोग हा एकोणीसशे शहाण्णव साली लागू करण्यात आला असून वेतनात पस्तीस टक्के वाढ इतकी लागू करण्यात आली. तर त्यानंतर सहावा वेतन आयोग हा दोन हजार सहा लागू करण्यात आला, वेतनामध्ये चाळीस टक्के इतकी वाढ करण्यात आली. तर विद्यमान सातवा वेतन आयोग हा सन दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आला असून वेतनामध्ये चौदा टक्के इतकी वाढ लागू करण्यात आली. वरील वेतन आयोगाचा आढावा घेतला असता सर्वात कमी पगार वाढ ही सातव्या वेतन आयोगानुसार लागू करण्यात आली आहे. वेतन आयोगातील वेतनवाढ व कोणत्या पक्षाची सत्ता होती या संदर्भातील सविस्तर चार्ट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वेतन आयोग पगारवाढ कोणत्या पक्षाची सत्ता? पहिला वेतन आयोग चाळीस टक्के काँग्रेसची सत्ता, दुसरा वेतन आयोग एकोणीसशे एकोणसाठ पन्नास टक्के काँग्रेसची सत्ता, तिसरा वेतन आयोग एकोणीसशे त्र्याहत्तर पंचवीस टक्के काँग्रेसची सत्ता, चौथा वेतन आयोग एकोणीसशे शहाऐंशी चाळीस टक्के काँग्रेसची सत्ता, पाचवा वेतन आयोग सन एकोणीसशे शहाण्णव पस्तीस टक्के काँग्रेसची सत्ता, सातवा सहाव्या वेतन आयोग सन दोन हजार सहा चाळीस टक्के का वेतनवाढ काँग्रेसची सत्ता, सातवा वेतन आयोग सन दोन हजार चौदा चौदा टक्के वेतनवाढ भाजपची सत्ता. सर्व कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाची लागू होण्यासाठी वाट बघावी लागत आहे. पाहूया, आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पट वाढवला जाऊ शकतो अशी चर्चा आहे. अशा परिस्थितीत किमान वेतन अठरा हजार रुपयावरून सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढू शकते असा अंदाज तज्ज्ञांचा वर्तविला जात आहे.
दुसरी अपडेट पाहूया. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये काम करणाऱ्या अपग्रेड मुख्याध्यापकांना उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत माहे मे दोन हजार दहापासून कपात केला जात असलेला वाहतूक भत्ता फरकासह लागू करण्यात येत आहे. तरी ज्या मुख्याध्यापकांच्या उन्हाळी सुट्टीमध्ये वाहतूक भत्ता कपात करण्यात आलेला आहे त्यांना तात्काळ वाहतूक भत्त्याची रक्कम फरकासह अदा करण्यात यावी. तसेच माहे मे दोन हजार चोवीसच्या वेतन देयकात मुख्याध्यापकांना वाहतूक भत्ता समाविष्ट करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. परिपत्रक पाहूया. मुख्याध्यापकांना उन्हाळी सुट्टीत वाहतूक भत्ता देण्याबाबत जिल्हा परिषद परभणीचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.